श्री स्वामी समर्थ श्री गणपती स्तोत्र साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका भक्तीने स्मरता नित्य नित कामार्थ साधती प्रथमनाव वक्रतुंड दुसरे एकदंतते तिसरे कृष्ण पिंगाक्ष चौथे गजवक्रते पाचवे श्री लंबोदर सहावे विकटनावते सातवे विग्रहराजेंद्र आठवे धूम्रवर्णते नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन देवनावे अशी बारा तीन संध्या मने नर विग्रभीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धित विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्रार्थाला मिळे पुत्र मोक्षार्थाला मिळे गती जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे स सिद्धीन संशय नारदा नारदानि झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीगणेशाय नमः श्री स्वामी समर्थ